कल्याण कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक मंडळ 2025 निवडणूक सध्या जोरात आहे. व्यापारी विकास आघाडी, व्यापाऱ्यांचा विकासाचा आणि हक्काचा आवाज यांनी देखील या निवडणुकीत सामोरं जात आहे. कल्याण कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक मोहन मुरलीधर नाईक व कांदा, बटाटा, लसूण व्यापारी असोसिएशन कृषी उत्पन्न बाजार समिती सचिव गिरीश पाटील हे सुद्धा आपल्या ताकदीने व्यापाऱ्यांची समस्या सोडवण्यासाठी मैदानात उतरलेले आहे. यावेळी गिरीश पाटील यांनी संबोधित करताना सांगितले की गेल्या अनेक वर्षापासून ही बाजार समिती अशीच रखडलेली आहे. इथे पाणी नाही, शौचालय नाही, रस्ते नाही, गटार नाही, कॉन्क्रीट रस्ते नाहीत, साफसफाई नाही. आपण सर्वांनी आमच्यावर विश्वास ठेवावा. आमचा हा पॅनल जर निवडून आला तर 101% आम्ही या बाजार समितीचा कायापालट करू. एकदा व्यापारी वर्गाने आपल्या संधी द्यावी हीच विनंती राहील. आमची निशाणी बॅट आणि रिक्षा, तरी आपण आमच्या निशाणीला शिक्का मारा. यावेळी मोहन शेठ मुरलीधर नाईक म्हणाले की गिरीश पाटील हे नेहमीच माझ्या समितीसाठी, लोकांच्या हितासाठी त्यांनी आरोग्य शिबिर असे अनेक कार्यक्रम आयोजन करत व्यापारी यांना सुविधा दिलेली आहे व त्यांचे मन जिंकलेले आहे. म्हणूनच या निवडणुकात त्यांना एक चांगला विश्वास आहे. आज त्यांचा प्रचार कार्याचे उद्घाटन मोठ्या उत्साहात करण्यात आले. यावेळी महाविकास आघाडी सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक, व्यापारी संघ मोठ्या संख्येने उपस्थित होते. The bureau report, Discovery TV News.
कल्याण कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक मंडळ निवडणूक 2025 ते 2030. मी गिरीश पांडुरंग पाटील आणि आमचे आधारस्तंभ मोहन शेठ मुरलीधर नाईक हे व्यापारी आडत्या गटातून उभे राहिलेलो आहे. गिरीश पाटील यांची निशाणी आहे रिक्षा आणि मोहन काका यांची निशाणी आहे बॅट. मी सर्वांना विनंती करत आहे, ह्या व्यापारी बांधवांना सर्वांना विनंती करत आहे की बाजार समितीचा विकास पाहिजे असेल तर मोहन काकांचा अनुभव आणि माझा जिद्द ही दोन्ही पाहिजे. त्यामुळे मी सर्वांना विनंती करत आहे, बॅट आणि रिक्षा समोर शिक्का मारून आम्हाला प्रचंड बहुमताने विजयी करा.
समस्या आहे जे आपण सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे?
बाजार समितीला काही मोठ्या समस्या नाहीत, मूलभूत सुविधा आहेत, बाथरूमच्या सुविधा आहेत, रस्त्याच्या सुविधा आहेत आणि पिण्याच्या पाण्याच्या सुविधा आहेत. ड्रेनेज नाहीये, रस्ते कॉन्क्रिटीकरण नाहीये. कल्याण एकमेव अशी जी बाजार समितीचे रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण नाही झाले. छोट्या खेडेगावात गेले तरी त्या बाजार समितीच्या रस्त्याचे कॉन्क्रिटीकरण झालेले का होत नाही? काका एकटे नडत होते, त्यांना साथ व्यवस्थित भेटत नव्हती.
आपली पुढची भूमिका कशी असणार आहे?
आमची पुढची भूमिका आहे की आम्हाला लोकांच्या समस्या सोडवायच्या आहेत. त्यासाठी वेळ पडली तर आम्ही दोघ विरुद्ध 15 हे सुद्धा भांडण करू आणि वेळ पडली तर व्यापाऱ्यांच्या सहकार्याने बाजार समिती सुद्धा बंद पडू.
आपण बघितलं तर बाजार समितीला भरपूर कचऱ्याची पण समस्या आहे, ते आपण कसे बघताय?
कचऱ्याच्या समस्या पहिले आहे फुल मार्केटची समस्या. फुल मार्केटच्या समस्या, फुलं जी वेस्टेज होतात ते त्याच्यापासून आपण काहीतरी प्रोडक्ट तयार करू शकतो. त्याच्यातून खत पण होऊ शकतं, अगरबत्त्या, धूप बिप अशा कंपन्यांना डील करू शकतो. याच्यातून आपल्या बाजार समितीला दोन पैसे उत्पन्न येईल. त्याच्यानंतर जनावर मार्केटच्या शेणाची समस्या आहे, ते शेण तुम्ही विकू शकता, बाजार समितीला दोन पैसे मुबलक आणि लोकांना, शेतकऱ्यांना ते शेण देऊ शकता. म्हणजे जे कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितींना जे ग्राहक येतात, व्यापारी येतात, शेतकरी माल घेऊन येतात, त्यांच्यासाठी दोन हे होऊ शकतात.
आपण मतदारांना काय आवाहन करणार?
मी सर्व व्यापारी मतदारांना आवाहन करीत आहे, येत्या 29 तारखेला सकाळी 8 वाजतापासून संध्याकाळी 4 वाजेपर्यंत मोहन मुरलीधर नाईक यांच्यासमोर बॅट ह्या निशाणी समोर आणि मी गिरीश पांडुरंग पाटील माझ्यासमोर रिक्षा या शिक्क्यावर मारून सर्वांना प्रचंड बहुमताने, दोघांना प्रचंड बहुमताने विजयी करून द्या, हीच माझी नम्र विनंती सर्वांना.
आहे कशी आपण सोडवणार आहे?
नमस्कार, मी सदाशिव महादेव टाकळकर, कृषी उत्पन्न बाजार समिती कल्याण निवडणूकमध्ये 2025च्या निवडणुकीला आम्ही उभे आहे आणि व्यापारी शेतकरी सहकारी विकास पॅनलचे अधिकृत उमेदवार भाऊशेठ नरवडे आणि सदाशिव टाकळकर, त्यांची निशाणी छत्री आहे, 6 नंबर बटन आहे आणि माझी निशाणीसुद्धा छत्री आहे, ते 12 नंबर बटन आहे. आमचा प्रश्न असा आहे की निवडणुकीला आम्ही उभं तर राहिलेलो आहे, व्यापाऱ्यांच्या अनेक परीक्षा आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहून दिले, करून ठेवलेलं होतं, शिवाजी महाराजांनी जे महाराष्ट्राकरता जे त्यांनी ते रक्त सांडवलेले होते, तर त्यांचे जे त्याच्यात करता आम्ही एक थोडंसं उदाहरण म्हणून आम्ही या निवडणुकीला उभे आहे आणि व्यापाऱ्यांच्या अडीअडचणी काय असेल तर आम्ही ते सोडवण्याकरता उभं राहिलेलो आहे. पहिली गोष्ट, आमचे जुनं मार्केट आहे लक्ष्मी मार्केट, 50 वर्षाचं जुनं मार्केट आहे, त्यांनी कुठे तिकडं कुणी लक्ष देत नाही. पहिलं मार्केट आम्ही काय त्याचं काम असेल तर माझी जिम्मेदारी आहे आमच्या दोघांची की जुना मार्केट पहिले सुधरवा, त्याच्यानंतर FMC मार्केटचे रस्ते करून देऊ आम्ही, त्याच्यानंतर फूड मार्केटचा प्रश्न आहे तो सुद्धा आम्ही सोडून देऊ, अन्नधान्याचा जो रस्त्याचा प्रश्न आहे त्यांचा बी सोडून देऊ, जनावर मार्केटचं ते शेड बीड पडलेलं आहे, बाकी रस्त्याचं काम आम्ही तर करून ठेवलेलं आहे, त्याच्यानंतर बोर मारलेलं आहे, 4-5 दिवस बोर मारून दिलेलं आहे, बाकीचे राहिलेले काम आम्ही करण्यामध्ये आमची कटिबद्ध असेल.
खूप चांगला बोलले तुम्ही. मी दोन शब्द बोलणार आहे तुम्ही काय?